देवालय साकार जाहले, तत्व ईश्वरी तेथ वसे. भारवाही आधार तयाचा, निश्चलपण पायात बसे. तेज ईश्वरी साठवताना, डोळे भरुनी हृदयात. पत्थर पायातील असू दे, कुठे तरी पण स्मरणात. पत्थर पायातील असू दे, कुठे तरी पण स्मरणात.
पत्थर पायातील. संघस्थापनेच्या शताब्दीनिमित्त सादर आहे संघव्रती कार्यकर्त्यांची जीवनगाथा.
पांडुरंगपंत क्षीरसागर. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं नागपुरातील कार्यालय आणि त्याची व्यवस्था मोठ्या ममत्वाने पाहणारे पांडुरंगपंत क्षीरसागर हे दृढ असं समीकरण होतं. पांडुरंगपंत क्षीरसागर यांचा जन्म वर्धा जिल्ह्यातील हिंगणी या गावी झाला. बालपणातच ते गावातील संघाच्या शाखेत जाऊ लागले. पुढील शिक्षणासाठी नागपूरला येऊन ते इतवारी शाखेचे स्वयंसेवक झाले. ही शाखा संख्या, कार्यक्रम आणि वैचारिक दृष्टीनं अतिशय प्रभावी होती. श्री बाळासाहेब देवरस त्या शाखेचे कार्यवाह होते. लवकरच पांडुरंगपंत बाळासाहेबांचे घनिष्ठ मित्र बनले. त्यांच्याच प्रेरणेने पांडुरंगपंत यांनी आजीवन संघकार्य करण्याचा निश्चय केला. सुरुवातीला त्यांना बंगालमध्ये पाठवण्यात आलं. त्या काळात संघाच्या कामासाठी बंगाल एक अत्यंत कठीण प्रांत होता. परंतु त्यांच्या प्रयत्नातून काही स्थानिक युवक प्रचारक बनले. त्यांनी तिथे चार पाच वर्ष काम केलं. याच दरम्यान त्यांना प्लुरसीचा आजार झाला. तेथील औषध पाण्याचा त्यांना फारसा उपयोग झाला नाही. म्हणून एकोणीसशे शेहेचाळीसमध्ये त्यांना महाराष्ट्रातील वाई या गावी तीन वर्षासाठी उपचारासाठी आणलं गेलं. तिथे त्यांच्या तब्येतीत चांगली सुधारणा झाली आणि एकोणीसशे पन्नासमध्ये त्यांच्याकडे नागपूर कार्यालय प्रमुख म्हणून काम दिलं गेलं.
त्या काळात सर्व केंद्रीय कार्यकर्त्यांचं केंद्र नागपूरच राहत असे. सर्व केंद्रीय बैठका तिथेच होत असत. या बैठकांची आणि अन्य व्यवस्था करण्याचं अतिशय कौशल्याचं काम पांडुरंगपंत करत असत. महाराष्ट्रातल्या निरनिराळ्या ठिकाणाहून अनेक कार्यकर्ते वैद्यकीय उपचारासाठी नागपूरला येत असत. त्यांची आणि त्यांच्यासोबत आलेल्या कुटुंबातील अन्य व्यक्तींची व्यवस्था पांडुरंगपंत हेच पाहत असत. या व्यवस्थेमुळे संघाचं कार्य दूरदूरच्या क्षेत्रामध्ये पोहोचण्याला खूपच उपयोग झाला. नागपुरातून बाहेर पडणाऱ्या आणि प्रतिवर्षी एक दोन वेळा घरी येणाऱ्या प्रचारकांना कपडे इत्यादी आवश्यक गोष्टींची व्यवस्था पांडुरंगपंतच करत असत. अशा प्रकारे ते कार्यालयात येणाऱ्या सर्वच कार्यकर्त्यांच्या पालकाची भूमिका उत्कृष्टपणे पार पाडत असत. एकोणीसशे पंचावन्नमध्ये त्यांच्याकडे संघाचे अखिल भारतीय व्यवस्था प्रमुख अशी जबाबदारी देण्यात आली. अन्य कामाप्रमाणेच हिशोब ठेवण्याचं कामसुद्धा ते सुव्यवस्थित पद्धतीने करत असत. आणीबाणीमध्ये पोलिसांनी संघ कार्यालयातील सर्व साहित्य ताब्यात घेतलं. संघाला बदनाम करण्याच्या उद्देशाने हिशोबाच्या वह्या अत्यंत बारकाईने तपासण्यात आल्या. परंतु त्या इतक्या व्यवस्थित होत्या की सरकारला कोणताही आक्षेप घेता आला नाही. आणीबाणी उठल्यानंतर जेव्हा त्या वह्या परत करण्यात आल्या त्यावेळी सरकारी अधिकारी म्हणाले की सार्वजनिक संस्थांचा हिशोब कसा लिहायला पाहिजे हे संघाकडून शिकावं. एकोणीसशे बासष्टमध्ये स्मृती मंदिराचं काम सुरू झालं. त्याच्या देखभालीची व्यवस्था पांडुरंग पंतावरच होती. तिथे राजस्थानचे अनेक मुस्लिम कारागीरसुद्धा काम करत असत. त्याच काळात नागपूरमध्ये दंगा भडकला. त्यावेळी नागपूरच्या मुसलमानांनी त्या कारागिरांना म्हटलं की संघवाले तुम्हाला सोडणार नाहीत. परंतु ते कारागीर पांडुरंगपंतावर इतके प्रभावित होते की त्यांनी त्याही परिस्थितीत काम सोडलं नाही. एवढंच नाही तर स्वतः मंदिर पूर्ण झाल्यानंतर जेव्हा श्री गुरुजी राजस्थानच्या प्रवासावर गेले तेव्हा तिथे ते कारागीर त्यांना भेटायला सुद्धा आले.
आणीबाणीमध्ये त्यांना ठाण्याच्या तुरुंगात ठेवण्यात आलं. तिथे अन्यान्य राजकीय पक्षाचे लोकसुद्धा होते. त्या सर्वांशी पांडुरंगपंतांचे अतिशय जिव्हाळ्याचे आत्मीय संबंध तयार झाले. ठाण्याचं हवामान त्यांना अनुकूल नव्हतं, त्यामुळे त्यांचा जुना प्ल्युरसीचा आजार पुन्हा एकदा वर आला. त्यांनी सरकारला आपलं स्थान बदलण्यासंबंधी विनंती केली, परंतु त्याचा काही उपयोग झाला नाही आणि अखेर तेवीस मार्च एकोणीसशे शहात्तर या दिवशी ठाण्याच्या कारागृहातच त्यांचा देहांत झाला. पांडुरंगपंतांचे अंतिम संस्कार नागपूरमध्येच केले गेले. आणीबाणीचा काळ असूनसुद्धा हजारो लोक त्यांच्या अंत्ययात्रेमध्ये सामील झाले. अशा प्रकारे काँग्रेस सरकारच्या निर्दयी भूमिकेने एका वरिष्ठ कार्यकर्त्याचे प्राण घेतले. पांडुरंगपंतावर सर्व वरिष्ठ कार्यकर्त्यांचा गाढ विश्वास होता. म्हणूनच सरसंघचालक श्री गुरुजी यांनी तीन पत्रे लिहून ती आपल्या देहत्यागानंतरच उघडली जावीत असं सांगून पांडुरंगपंताजवळच दिली होती. रेशीमबाग परिसरात बनलेल्या एका इमारतीला त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ पांडुरंग भवन असं नाव दिलं गेलं आहे. हेच त्यांचं उचित स्मारक होय.
पत्थर पायातील असू दे कुठे तरी पण स्मरणात.